विकासाच्या पत्रावर ताबडतोब सह्या करणारा उपमुख्यमंत्री म्हणून माझं नाव सर्वांनाच माहीत आहे. विरोधकांनी कितीही वादळं आणली तरी नगराध्यक्षपदी निवडून येतील शालिनीताई खातळे, असं यावेळेस इगतपुरीच्या विकासासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय निश्चित करण्याचं आश्वासन यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. नगर विकास विभाग माझ्याकडे आहे. इगतपुरीला विकसित करण्यासाठी उपस्थित मंत्री आणि आमदार इगतपुरीकरांच्या सोबत असून काही झालं तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्यांच्या हातात इगतपुरी दिली आहे त्यांचं इगतपुरीचं त्यांनी वाटोळं केलं. इगतपुरी ही महाबळेश्वरच्या धर्तीवर थंड हवेचं ठिकाण व्हावं. शहरामध्ये विकास अजिबात थांबणार नाही. स्वच्छ इगतपुरी, सुंदर इगतपुरी आणि विकसित इगतपुरी हा आमचा नारा असून रोज पाणी, चांगलं रस्ते आणि सर्व सुविधा पाहिजे असतील तर सर्व उमेदवारांना निवडून द्या. शब्द देतोय, माघार घेणार नाही, असं यावेळेस इगतपुरी शहराला विकसित करण्याचं शिवसेना राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करण्याचं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी इगतपुरीत केलंय.
आपण विकास झालेला पाहिलेला आहे, तसाच या ठिकाणी विकास झालेला आपल्याला पाहिजे असेल तर येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही आपल्या एका नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या खताळे मॅडम शालिनीताई आणि त्यांचे एकवीस सहकारी यांना जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा, जिथं घड्याळ असेल तिथे घड्याळासमोरचं बटन दाबा आणि महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी विनंती आपल्याला करतो. दोन तारखेला एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित आहात, एवढ्या सर्व लोकांनी काम केलं तर समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण जे ताकद आणि जी काही तुम्ही ठरवलेलं आहे, जो संकल्प केलेला आहे विकासाचा, त्याला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार आणि त्या विकास घडवल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इगतपुरी नगर परिषद निवडणुकीतील शिवसेना, धनुष्यबाण, राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ आणि रिपब्लिकन सेना महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेत ते बोलत होते. चांगले उद्योग आणून इगतपुरीचा रोजगाराचा प्रश्न निकाली काढू. या प्रसंगी कार्यक्रमासाठी प्रचंड संख्येने भावाची वाट पाहणाऱ्या उपस्थित लाडक्या बहिणींचंही त्यांनी कौतुक केलं. विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे असं त्यांनी शेवटी सांगितलं. माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांनी प्रास्ताविकामध्ये इगतपुरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला अभेद्य राहील असं सांगितलं. रिपब्लिकन सेनेचे अनंतराज आंबेडकर यांनी शिवशक्ती भीमशक्ती एकत्र झाल्याचं सांगितलं. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शालिनी संजय खातळे, फिरोज पठाण, अर्जुन खातळे, राज्याचे मंत्री दादासाहेब भुसे, नरहरी झिरवाळ, राष्ट्रवादी नेते नजीम मुल्ला, इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, प्रदेश उपाध्यक्ष फिरोज पठाण, माजी खासदार हेमंत गोडसे, जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, ॲडव्होकेट संदीप गुळवे, ज्ञानेश्वर लहाने, संजय खातळे, पांडुरंग वारुंगसे, देविदास जाधव यांसह हजारो नागरिक, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.